नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा पण व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. जेव्हा मी बघा सगळे पायपुसणे दाखवले होते एका व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ अचानक व्हायरल गेला. म्हणजे खूप दिवसापूर्वी, मला वाटतं एक दोन वर्षापूर्वी टाकलेला व्हिडिओ होता तो. आणि त्या व्हिडिओ खाली मला आत्ता एका ताईंची कमेंट आलेली आहे की पोळपाट mat कसे बनवायचे, तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आले. त्यांची स्क्रीनशॉट पण वरती स्क्रीनवरती लावली आहे, विमल देसाई म्हणून त्या ताईंचं नाव आहे. तर आजच्या आयडियासाठी बघा मी असे जे फेटे असतात ना आपले लग्नात मिळालेले फेटे, तुमच्याकडे कोणतेही फेटे असू द्या, त्याचबरोबर ओढण्या. मला एका ताईंची कमेंट पण आली होती, त्यांच्याकडे प्रचंड ओढण्या होत्या प्रियंका ताईंकडे. तर त्यांचं म्हणणं होतं की बिना कट करता ओढणीचा वापर दाखव आणि आजच्या व्हिडिओमध्ये ओढणी तुम्हाला कट करण्याची पण गरज पडणार नाही, अशा पद्धतीची मी तुम्हाला आयडिया दाखवणार आहे. जर तुमच्याकडे हे सगळे अवेलेबल नसेल तर तुम्ही असे फॉर्मचे छोटे छोटे तुकडे वापरू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने कापडी शॉपिंग बॅग किंवा शिलाईतले उरलेले कतरणं त्यांचा पण वापर करू शकता आजच्या आयडियासाठी. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वत्र अगोदर मैत्रिणींनो, तुमचा ज्या साईजचा पोळपाट असेल ना तो तुम्ही इथे घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर मी इथे ना जुनी पुराणी पॅन्ट घेतलेली आहे आणि ती कट करून घेतलेली आहे. बघा, म्हणजे पॅन्टचा जो पाय असतो ना तो एक कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता हा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवायचा आहे. पॅन्टचा कपडा कसा जाड असतो आणि टिकायला पण मजबूत असतो, त्यामुळे मी इथे पॅन्ट पीसचा कपडा घेतलेला आहे. आणि हा जो पोळपाट आहे तो आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि पोळपाटापेक्षा साधारणतः दोन दोन बोटं मार्जिन वाढव राहील अशी आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. बघा, तर तुमच्या पॅन्टीचं कापड जर थोडंसं जास्त असेल तर तुम्ही तीन तीन बोटं पण पोळपाटाच्या साईडने सोडून मार्किंग करून घेतली तरी चालेल. बघा, अगोदर मी इथे सर्कलची लाईन ड्रॉ केली आणि तिथून पुढे दोन दोन बोटं, म्हणजे इंच टेपची पण गरज नाही आपल्याला, अशाच पद्धतीने थोडीशी वाढव मार्किंग करून घ्यायची दोन दोन बोटं ठेवून. आता बाहेरून जे सर्कल आपण मार्क केले ना ते आपल्याला कट करायचं आहे, ठीक आहे. आणि डबलमध्ये आहेत आपला कपडा, म्हणजे दोन पार्टसाठी, मागच्या पुढच्यासाठी पॅन्टची सोबतच कटिंग होत आहे आपली सर्कलची. तर अशा प्रकारे आपण ही सर्कल आहेत ते कट करून घेतले. आता थोडेफार मागे पुढे शेप असेल तर तो करेक्ट करून घ्यायचा. बघा, दोन सर्कल या पद्धतीने कट झाले. आता एक मी जरा वेळ साईडला ठेवला. त्यानंतर आता आपल्याकडे बघा जे लग्नात मिळालेले फेटे असते, ओढणे असते किंवा कोणतेही कपडे असतात जे पातळमध्ये असतात, म्हणजे जाड नसतात ते कपडे, ते आपण मध्यभागी कितीतरी फोल्ड करून अशा पद्धतीने जाड करू शकतो. आता हे बघा, फेट्याचा कपडा खूप म्हणजे खूप पातळ विरल्यासारखा असतो आणि त्याचा काय उपयोग करावा ते पण कळत नाही. किंवा मग तुमच्याकडे असे छोटे छोटे शिलाईतले कतरणं वगैरे असतील ना ते पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता या पद्धतीने. म्हणजे मी तुम्हाला आयडिया दिली की तुम्ही फेट्यांचा वापर करू शकता, ओढण्यांचा वापर करू शकता, कतरणांचा पण वापर करू शकता. आता मी इथे एक फेटा ठेवला होता फोल्ड करून, पण मी म्हटलं अजून थोडंसं जाड करूया. तुमच्या शिलाई मशीनवरती जर जास्त जाड कपडा नसेल चालत तर तुम्ही एवढंच ठेवा. पण मी आता हा पण दुसरा एक फेटा घेत आहे, त्याची लेस अगोदर काढून ठेवली, गोटापट्टी कधीतरी उप-, उपयोगी येईल आपल्या त्यासाठी.
आणि हा जो फेटा आहे तो पण बघा एकदम पातळमधला असतो, पण तरी पण हा जास्तीत जास्त जितक्या फोल्ड होतील तितक्या केल्या मी. आणि मग खूप जाड झालं, अक्षरशः इतकं जाड झालं की बस, म्हणजे तुम्हाला आता लास्टला कळेलच की कशा पद्धतीने आपली ही mat बनवून तयार झाली. आता मध्यभागी मी बरोबर इथे टाचणी लावून घेतलेली आहे आणि स्टिचिंग पण आपल्याला करून घ्यायची. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते स्टिच कसं करायचं.
इथे मी पाच नंबरची शिलाई सेट केलेली, कारण की ना हा खूप जाड झालेला आहे आता कपडा, तुम्हाला कळतच असेल आपण हे किती डबल टिबलमध्ये पदर आहेत ते ठेवून घेतलेले होते ना, त्यामुळे आता आपल्याला अशी गोल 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 याच्यावरती स्टिचिंग करून घ्यायची.
तर पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, हे खूप जाड झालेलं आहे. तुमच्या मशीनवरती जेवढं जाड म्हणजे शक्य असेल, टीप येत असेल तेवढंच तुम्ही जाड करून घ्या, किंवा एवढं जाड नका करू, कारण की हे ना टिपा मारताना खूप अवघड जात होतं. मला कपडा असा खेचत खेचत ओढत ओढत टीप मारावी लागत होती, कारण की प्रचंड जाड झालेला होता तो. कारण की मी इथे दोन फेटे टाकले होते, म्हणजे ते पण इतके फोल्ड केले होते, म्हणजे खूप म्हणजे खूप दाट फोल्डिंग झाली होती, त्यामुळे खूप जाड झालं होतं. आणि त्यामुळे बघा अक्षरशः अक्षरशः तुम्हाला दिसत असेल मी कापड ओढून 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 अशी जी स्टिचिंग होती ती कंप्लीट करत होते. पण तरी पण बघा माझी इथे ना सुई मोडलीच होती, खूप जाड कपडा झाला होता त्यामुळे. तर बघा या पद्धतीने इथे सुई मोडली, त्याच्यानंतर मी ना चेंज करून घेतली, कारण की कपडाच तेवढा जाड झाला होता त्यामुळे. आता दुसरी सुई पण मी इथे लावून घेत आहे लगेचच. आणि मी सोळा नंबरची सुई वापरत असते, कारण की मला तुमच्या कमेंट येतात की तुम्ही किती नंबरची सुई वापरता. तर मी प्रत्येक वेळी बॅग शिवत असू दे, ब्लाऊज शिवत असू दे, त्यासाठी मी सोळा नंबरची सुई आहे ती वापरत असते. म्हणजे माझ्या मशीनला तीच बसते व्यवस्थित आणि चांगली टीप येते, कितीही जाड कपडा असला तरी. बघा आता हाच बघून तुम्हाला कळत असेल, एवढ्या जाड कापडावरती पण मी सोळा नंबरची सुई वापरत असते. तर अशा प्रकारे आपण ही कडापर्यंत स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचं जेवढं काही म्हणजे पॅन्ट पीसचं जे सर्कल आहे त्याच्यापेक्षा वाढव जो कपडा आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने आपण याच्यावरती राऊंड राऊंडमध्ये स्टिचिंग कंप्लीट करून घेतली. बॅक साईडने बघा ते या पद्धतीने दिसत आहे. आता जेवढं आपलं पॅन्टपेक्षा जास्त का फॅब्रिक असेल तेवढं आपण कट करून घेऊ.
थराची आयडिया आली असेल किती जाड थर झालेला आहे आपला, एकदम थिकनेसच बघून तुम्हाला कळत असेल, म्हणून तर आपली सुई मोडली ना, एवढं जाड झाले, जवळजवळ अर्धा इंचापेक्षा जास्त जाड याची झालेली बघा,
कारण की हातातच घेतलं घेतलं कळतंय ते. त्यानंतर मैत्रिणींनो पायपिंगसाठी मी इथे एक अशा पद्धतीचा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि याच्या आपल्याला तिरप्या तिरप्या पट्ट्या आहेत ना त्या कट करून घ्यायच्या आहे बघा या पद्धतीने.
तर याची रुंदी मी काय मोजून वगैरे काही घेतलेली नाही, तरी तुम्ही तीन ते चार इंच रुंदी घेऊ शकता, ठीक आहे, या पद्धतीने. आणि हीच पट्टी मी परत याच्यावरती ठेवली, म्हणजे आपल्याला लांबीला कमी पडणार आहे त्यामुळे जोड द्यावा लागणार आहे. मी चेक करून बघत होते पुरती की नाही, तर अगोदर आहे ना आपण जोड देऊन घेऊ आणि मग चेक करू, कमी पडली तर पुन्हा एक्स्ट्राची कट करून घेऊ शकतो. आणि तिरप्या पट्ट्या आपल्याला बघा एकमेकांवरती या पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. स्टिच केलं आणि याच्यावरती परत आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची.
आणि यानंतर इकडनं स्ट्रेट भाग म्हणजे आता मी इथून मोजून बघते की पट्टी पुरती की नाही ते चेक करून बघते, तर बरोबर पुरती, उलटं उरती. तर आता आपण लगेचच पायपिंग करायला सुरुवात करूया. तर इतकी रफ आणि टफ म्हणजे एकदम धुमसून वापरू शकता तुम्ही, पायपुसणी पण वापरू शकता, परत पोळपाट mat म्हणून पण वापरू शकता, कारण की एवढी रफ झालेली आहे ना, इतकी जाडजूड वर्षानुवर्ष टिकणारी आहे, धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे, अशा पद्धतीने आहे. आणि सुरुवातीला जी आपण पायपिंग करायला सुरुवात केली होती तिकडचा कपडा मी थोडासा उसावला, कारण की तिकडनं आपल्याला थोडीशी अर्धा इंचाची फोल्ड करूनच टीप मारायची होती बघा, त्यामुळे तर एक्स्ट्राचा कपडा होता तो कट केला. आणि त्यानंतर बघा आतील साईडने आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ही जी पायपिंग आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला, हाईप करत चला आणि तुमची वेळात वेळ काढून जी कमेंट असते ना ती आवर्जून करत चला, कारण की तुमची कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असते. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते.
आपण ही पायपिंग कंप्लीट करून घेतलेली आहे आणि बघा या पद्धतीने आपले पोळपाट mat किंवा तुम्ही याचा पायपुसणी म्हणून पण वापर करू शकता, कारण की खूप कडक झालेला आहे, खूप थिक झालेला आहे बघा, कारण की ते दिसताच दिसतं इतकं कडक झालेलं आहे ना की बस खूप खूप कडक झालेलं आहे बघा, असं पण होत नाही, एकदम असं स्प्रिंग सारखं झालं ते, इतकं कडक झालेलं आहे. तर या पद्धतीने फायनली आपली ही खूप सुंदर अशी पोळपाट mat आहे ती बनून तयार झालेली आहे. बघा जेव्हा आपण पोळ्या वगैरे चपात्या करतो तर त्या त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने पोळपाट खाली ठेवून म्हणजे त्याच्यावरती पोळपाट ठेवून या पद्धतीने ठेवू शकता. म्हणजे कडेकडेला पीठ वगैरे जरी सांडलं तर ते आपण झाडून झटकून पुन्हा ही पायपुसणी धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकतो. सॉरी, पोळपाट mat ते पायपुसणीच येत आहे माझ्या तोंडामध्ये, कारण की कडकच खूप झालेली आहे ती या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुमच्यासाठी आजची ही आयडिया आहे ती युजफुल ठरली असेल, आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये शिवून तयार होणारी आपली पोळपाट mat किंवा doormat, पायपुसणी, Paydan बनून तयार झाले. तुम्ही याचा टेबल mat म्हणून पण वापर करू शकता, पोळपाट mat म्हणून पण वापर करू शकता आणि खूप कडक असं झालेलं आहे आणि खूप दिवस टिकेल, कारण की आपण इथे पॅन्ट पीसचा कपडा वापरलेला आहे, मध्ये जे फेट्याचे कापड वापरले ना ते पण खूप जाड केले होते, कारण की फोल्डच तितके केले होते, त्याच्यामुळे तर एक सुई मोडली माझी. तर नक्कीच तुम्हाला आजची ही आयडिया आहे ती युजफुल ठरली असेल, आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि दोन्ही साईडने यूज करू शकता, फ्रंट साईड बॅक साईड दोन्ही पण.